भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते बिरदीचंद नहार यांचं आज सकाळी वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. बंडोपंत जोशी, गणपतराव काठे, पोपटराव हिरे या ज्येष्ठांसमवेत बिरजीचंदजींनी जनसंघातून पक्षकार्यास सुरुवात केली होती. भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यापासून ते पक्षात विविध पदांवर कार्यरत होते आणि भाजपाच्या वाढीसाठी त्यांनी अतोनात कष्ट घेतले. आणीबाणीच्या काळात कारावास देखील भोगला. महाराष्ट्र स्टेट हाऊसिंग फायनान्स फेडरेशनचे ते सुमारे वीस वर्ष संचालक आणि उपाध्यक्ष होते. नाशिक शहरात गृहनिर्माण चळवळीला गती देण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. निधनाची वार्ता समजताच त्यांच्या चाहत्यांनी काठे गल्लीतील त्यांच्या निवासस्थानी धाव घेतली. बिरदीचंद नहार यांची अंत्ययात्रा आज दुपारी निवासस्थानापासून निघाली. समाजाच्या सर्व घटकातील लोक अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. नातू आशिष नहार यांनी बिरजीचंदजींना भडाग्नी दिला. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष लक्ष्मण सावजी यांनी बिरजीचंदजींच्या कार्याचा गौरव केला.
नहार उर्फ काकाजी हे असायचे. आज त्यांच्या सगळ्या ज्येष्ठ मान्यवरांच्या साखळीतला एक शेवटचा दुवा आमचा आमच्यातून निघून गेलेला आहे. आज आम्ही खरं पाहिलं तर एका अर्थानं पोरके झालेलो आहे. मी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून लहानपणापासून सुरुवात केली त्यावेळेपासून आदरणीय काकाजींना मी पाहत आलेलो आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून, कष्टमय परिस्थितीतून आपला छोटासा व्यवसायाला मोठं स्वरूप देऊन त्यांनी आपला व्यवसाय वृद्धिंगत केला. अनेक सामाजिक संस्था ऊर्जितावस्थेत आणल्या आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्र राज्य हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनला एक चांगलं स्वरूप त्यांनी प्राप्त करून दिलं. त्या क्षेत्रातली मास्टरकी त्यांनी स्वतःकडे ठेवली. अनेक आर्थिक दुर्बल घटकांना त्यावेळेला घरं घेण्यासाठी प्रवृत्त करून त्यांना कर्ज सहज कसं उपलब्ध होईल, जास्त कायद्याच्या कचाट्यात न अडकता, याच्यासाठी त्यांनी फार खूप प्रयत्न केले आणि त्यामुळे अतिशय ज्यांचं घराचं स्वप्न त्या काळी.
यावेळी आमदार बाळासाहेब सानप, देवयानी फरांदे, सीमा हिरे, धनंजय बेळे, आकाश छाजेड, अजित बागमार, गोपाळ पाटील, अनिल नहार आदी उपस्थित होते.
जैन समाजाची तर हानी झालीच, परंतु नाशिकमधल्या सर्व सहकार क्षेत्र असेल, सामाजिक चळवळ असेल, त्यातला एक मोठा मार्गदर्शक हरपलेला. अत्यंत वाईट बातमी आज आली.
सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन गायकवाड, नाशिक.